नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज रक्षाबंधन स्पेशल आपण अशी मस्त अशी मिठाई बनवतो आहे घरच्या घरी, ती म्हणजे कलाकंद. आणि आपण हे कलाकंद बनवणार आहोत तो इन्स्टंटवाला आहे, म्हणजे एकदम जी प्रोसिजर असते ना की पूर्ण दूध आटवून वगैरे करायची, तसा नाही आहे. तर आपण इन्स्टंटवाला बनवणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा, खूप भारी लागतो आणि जास्त टाईमही लागत नाही. पहिले काय करायचं आहे, दूध आटवायला ठेवायचं आहे. एका पॅनमध्ये आपण घेतलेलं आहे एक वाटीभर दूध असं. मी आता इथे मेजरमेंटने कोणत्याही घेतलेलं नाही आहे, फक्त वाटीच्या ह्याच्याने घेतलेलं आहे. अर्धा लिटर वगैरे 1 लिटर तुम्ही त्याच्यानुसार घेऊ शकता. आणि याला छान बॉईल काढायचं आहे. ती 2-3 मस्त असे बॉईल काढायचे आहे, त्याला चांगलं असं बॉईल यायला पाहिजे. मस्त अशी उकळी चांगली बघा, अशा पद्धतीने उकळी यायला पाहिजे चांगली. एक 5 ते 7 मिनटं छान अशी असं बॉईल झाल्याच्या नंतरच आपण त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी टाकणार आहोत. आणि जास्त अशा इंग्रेडियंट्स पण लागत नाही त्याच्यामध्ये, कमीत कमी साहित्यामध्ये आपली मस्त अशी कलाकंदची रेसिपी तयार होते आणि खरंच खूप भारी लागतो. मार्केटपेक्षा घरात केलेलं कधीही चांगलं. मार्केटमध्ये इझिली भेटतं नाही असं नाही, पण घरच्या करण्यामध्ये जी आपण म्हणजे शुद्धता असते, आपण सगळ्या गोष्टीचं काळजी घेतो, ती भारीच असते खरंच. आणि खरंच आपण बनवल्याचं समाधानही असतं की आपण घरीही बनवू शकतो अशा पद्धतीने इझिली. त्यानंतर आता बघा इथे ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे पनीर. एक वाटीभर दूध घेतलं होतं, त्याच वाटीमध्ये अर्धी वाटी आपण घेतलेलं आहे पनीर, किसून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर छान असं म्हणजे जास्त गुठळ्या वगैरे राहू नयेत किंवा म्हणजे म्हणून तोडून वगैरे घ्यायचं नाही आहे, ते किसून घ्यायचं आहे. आणि तो त्याच्यामध्ये आपण आता दुधामध्ये छान असं मिक्स करायचं आहे. आणि आता हे आपण मिश्रण जे आहे ते आटवून घ्यायचं आहे. ह्यातलं दुधाचं जे प्रमाण आहे ना ते सगळं आटलं गेलं पाहिजे, पूर्णपणे तर नाही पण 80% वगैरे आटलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतरच आपण त्याच्यामध्ये स्वीटनेस म्हणून साखर वगैरे वापरणार आहोत. आणि पनीर जे आपण टाकतो तेव्हा दूध आपण जेवढं घेतलं याच्यापेक्षा निम्मं जेव्हा होतं ना तेव्हा थोडंसं म्हणजे 3-4 बॉईल आल्याच्या नंतर 50% किंवा 60% वगैरे जेवढं राहील ना त्याच्यानंतर आपण पनीर किसून टाकायचं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे चिवट वगैरे होणार नाही पनीर. आणि आता इथे बघा मस्त असं दूध जे होतं ना ते पण आटत आलेलं आहे, मस्त असं मिश्रण घट्टसर होत आलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे साखर वापरते आहे. साखरेचं प्रमाण सांगत नाही आहे, मी माझ्या आवडीनुसार घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण का प्रत्येकाचं गोड खाण्याचं प्रमाण हे वेगवेगळं असतं. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार किती तुमच्या घरात लागते त्या हिशोबाने तुम्ही इथे घेऊ शकता साखर. मी इथे जवळपास अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, अर्धा पेला घेतलेला आहे, म्हणजे जवळपास चमच्याने बघितलं तर 5-6 चमचे असेल साखर, जास्त नाही आहे. आणि छान मिश्रण मिक्स करायचं आहे. आणि आता साखर आहे म्हणजे ते पण थोडंसं वितळणार आणि त्याच्यानंतर पुन्हा ते पाणी सुटणार, त्याच्यामुळे ते घट्ट होईपर्यंत पुन्हा आपण छान असं घट्ट होऊ द्यायचं आहे त्याला. आणि मस्त अशी दाणेदार होते, मस्त मार्केटमध्ये जशी असते ना तशीच हे कलाकंदची रेसिपी होते दाणेदार, खूप भारी वाटते, खूप टेस्टी लागते.
तुम्ही या रक्षाबंधनसाठी नक्की ट्राय करा किंवा अजून कोणत्याही सणासुदी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता अशा पद्धतीने. इथे छोटा चमचाभर वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड जरा थोडंसं लास्टला एंडिंगला टाकायचं, म्हणजे त्याचा फ्लेवर चांगला राहतो, त्याचा अरोमा राहतो मस्त असा तो. आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून थोडंसं जे आहे ते आपण मिश्रण पुन्हा आटवायचं आहे, थोडंसं घट्टसर असं व्हायला पाहिजे. आणि ते बघा मस्त असं सुकलं गेलेलं आहे. कुठेही पाण्याचा दुधाचा जो असतो ना अंश तो राहता कामा नये. पूर्णपणे जेव्हा सुकेल ना तेव्हाच तो छान सेट होतो. आणि तुम्ही पाहू शकता इथे साईडला पाहिजे तर करून बघायचं, मधोमध जर पाणी येत असेल म्हणजे दूध जेव्हा येत असेल ना तर तुम्ही समजू शकता की अजून मिश्रण तयार झालेलं नाही आहे. दुधाचा एकदम जेव्हा घट्ट होईल ना ते कुठेही पाण्याचा अंश दिसणार नाही त्याच्यामध्ये, दुधाचा पाण्याचा तो असतो तो त्याच्यातला जेव्हा तो अंश पूर्ण खतम होतो ना, पूर्णपणे संपून जातो, तेव्हाच तो आपला तयार होतो आपली मिठाई. आणि इथे चमच्याभर मी तूप टाकलेलं आहे छान असं याचा फ्लेवरसाठी. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आणि तुम्हाला इथे दाखवते मी का साईडला करून की कुठेही पाणी किंवा दूध असं वाटत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये वाटतच नाही आहे अजिबात. आणि त्याच्यामुळे नंतर मस्त असं गोळा तयार होतो आपला तो आणि छान सेट होतो. मग नंतर ज्या प्लेटमध्ये आपल्याला आता ते याच्यामध्ये सेट करायचं आहे त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. पहिले तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून खाली चिकटू नये. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मी थोडंसं टाकते आहे केशर. केशरचे धागे छोटे छोटे आहेत त्याच्यामुळे ते थोडेसे पसरवलेले आहेत सगळीकडे. आणि त्याच्यानंतर जे आपण मिश्रण केलेलं आहे ते हे करायचं आहे, त्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आणि मस्त असं प्रेस करायचं आहे, छान असं थापून घ्यायचं. जसं आपण वड्या कोणत्याही गोष्टीच्या पाडतो ना, बेसनवडी म्हणा, चिक्की म्हणा, जसं करतो ना तेव्हा कसं छान दाबून दाबून प्रेस करतो ना, तसं व्यवस्थित दाबून दाबून प्रेस करून आपल्याला ते सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतरच त्याच्या वड्या पाडायच्या आहेत थोडंसं. आणि ज्या बाहेरच ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे. बाहेरच मस्त असं सेट व्हायला पण जास्त वेळ लागत नाही, अर्धा ते 1 तासाच्या आत मस्त असं सेट होऊन जातं. छान थापून घेतल्यानंतर स्पॅच्युला साहाय्याने मी दाबून दाबून घेतलेलं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर वरतून पुन्हा थोडंसं केशर टाकते आहे, केसरचे धागे. आणि त्याच्यानंतर आपण इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. मी इथे थोडेसे पिस्ताचे पीसेस टाकते आहे, मस्त असे कट करून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आपण पिस्ताचे पीसेस इथे सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेऊया. आणि ते पण नंतर थोडंसं स्पॅच्युला साहाय्याने दाबायचे, जेणेकरून ते वरच्यावर राहणार नाहीत, आतमध्ये थोडेसे दाबले जातील आणि व्यवस्थित ते सेट होतील. म्हणजे वरती आपण जेव्हा वडी जेव्हा त्याच्या पाडू तेव्हा ते बाहेर असे पडणार नाहीत, आतल्या आत असतील ते, त्यासाठी.
पिस्ताचे पीसेस टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अशा पद्धतीने थोडेसे प्रेस करायचे, जेणेकरून त्या कलाकंदमध्ये व्यवस्थित आतमध्ये दाबले जातील ते. आणि याला आपण थंडवायला ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं सेट व्हायला ठेवायचं आहे. सेट झाल्यानंतर याच्या आपण वड्या पाडू शकता. आणि खरंच खूप भारी आहे आणि एकदम व्हाईट व्हाईट असा आपला कलाकंद तयार होतो. इथे कुठेही कलर वगैरे चेंज होत नाही आणि खरंच खूप भारी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. मी इथे तुम्हाला वड्याही पाडून दाखवते आहे बघा. थोडंसं माझं कॅमेऱ्याच्या ह्याच्यामुळे थोडंसं त्याचं कलर तुम्हाला व्यवस्थित प्रॉपर असं दिसत नाही आहे, पण अगदी मस्त अशा पांढऱ्या शुभ्र असा कलाकंद तयार झालेला, खायला तर अजूनच टेस्टी झालं होतं, खूप भारी. आणि अशा पद्धतीने बघा तुम्हाला वडी पाडून दाखवलेली आहे. इतकी छान सेट झाली, छान टेस्टला झाली. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने कोणत्याही सणासाठी कलाकंदची ही रेसिपी. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.